हा जो गोवा बेळगाव महामार्ग आहे, गेली म्हणजे आठ वर्षापासून काम चालू आहे. काम म्हणजे कसं एकदम स्लो मोशन म्हणजे म्हणजे कासव गतीने म्हणतात त्या प्रकारे काम चालू आहे. अ, एखादं काम चालू आहे तर ते एकच कामगार किंवा दोन कामगार तिकडे काय ते काम करणार करताना दिसून येते. तर गेली दोन हजार सतरा पासून ह्याचं काम चालू आहे आणि प्रथम दोन हजार सतरामध्ये हा रोड बंद करण्यात आला. बऱ्याच कालावधी, सुमारे एक ते दीड वर्षाच्या कालावधीसाठी हा रस्ता बंद करण्यात आला होता. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली बंद केला, त्याच्यानंतर दोन हजार तेवीस साली बंद केला, नंतर परत दोन हजार चोवीस साली बंद केला. तीन चारदा हा रस्ता बंद करण्यात आला आहे. काम करणार म्हणून त्या दृष्टिकोनातून बंद करणार, पण त्यावेळी बंद केल्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास पण सहन करायला लावला. बसला जाणाऱ्यांना बस नाही झाली, प्रत्येक वेळेला शाळकरी मुलांना त्रास झाला, अ, व्यावसायिकांना त्रास झाला. आता पर-, पुन्हा इकडे ह्या साईडला ब्रिज दिसते, हे ब्रिज बांधण्यासाठी म्हणून पुन्हा बंदचा प्रस्ताव कॉन्ट्रॅक्टरनी एन एच अधिकाऱ्यांकडे दिलाय की आम्हाला पुन्हा तीन महिन्यासाठी हा रस्ता बंद पाहिजे म्हणून. परंतु त्यांनी कामच करत नाही, फक्त बंदच मागणी, बंदचीच मागणी करत आहे. कामाची तर काही गती नाही इकडे, फक्त बंदची. त्याला लागून अखेर लास्ट टाइम डीसीनी पण, कारवार डीसीनी पण त्यांना बजावलं होतं स्ट्रिक्टली की, अ, रेल्वे वाल्यांना बंद करते टाइम तुम्हाला पण एकाच वेळी बंद करा, कारण प्रत्येक वेळेला आम्हाला नॅशनल हायवे बंद करू शकत नाही, त्यावेळेला आम्हाला नको म्हणून सांगितलं. आणि आता पुन्हा कारवार डीसीकडे त्यांनी प्रस्ताव घालणार की आम्हाला बंद पाहिजे म्हणून. परंतु कारवार डीसीनी पण याचं हे जाणून घेऊन, अ, लास्ट टाइम सांगितल्याप्रमाणे त्यांनी पण या पुन्हा बंदचा प्रस्ताव त्यांनी त्यांचा फेटाळून लावायची अशी मागणी इकडे सर्व नागरिकांनी केलेली आहे. पुन्हा पुन्हा बंद करून त्यांची कामं तर करणार, फक्त बंद करायचं आणि गप्प बसायचं एवढंच काम करायचं. आणि त्यांना मार्च अखेरपर्यंत त्यांचा टेंडर आहे, आता सध्या घेतलेलं कॉन्ट्रॅक्टरचं मार्च अखेरपर्यंत टेंडर आहे. मग त्या मार्च अखेरपर्यंत त्याची एवढी कामं पेंडिंग आहेत त्याची शक्यता नाही की तो काम करणार म्हणून. पूर्ण रस्त्याची अजून प-, काम आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी पण forty percent, forty five percent कामं अजून पेंडिंग आहेत. ब्रिज सगळे व्हायचे आहेत त्याचे, आणि त्यात हा ब्रिजसाठी म्हणून बंद मागणी करत आहे तो. आणि हा काय ब्रिज त्याच्या हातात होणार नाही, कारण त्याची मॅन पॉवरच नाही आहे. दोन ते चार, अ, कॉन-, माणसं घेऊन तो काम करणार आणि केव्हा तो पूर्ण करणार, त्याला लागून ती पूर्ण दखल घेऊन त्यानंतरच, अ, कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याच्यावर काय तर त्यांची मागणी जर असेल बंदची, पूर्ण दखल घेऊन त्यानंतरच याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया द्या अशी सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.